प्रभाग क्रमांक 11 राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे उमेदवार कृष्णा उपाध्ये जनतेच्या प्रश्नांसाठी सज्ज. पालघर नगर परिषदमध्ये प्रभाग क्रमांक 11 मधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार कृष्णा उपाध्ये यांनी लोकांच्या मूलभूत समस्या सोडवण्याचा संकल्प करत निवडणुकीच्या मैदानात प्रवेश केला आहे. स्थानिक पातळीवर वाढत्या समस्या, पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरुस्ती, स्वच्छता तसेच नागरी सुविधांच्या बळकटीकरणासाठी ते काम करण्यास प्राधान्य देणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. प्रभागातील लोकांचा विश्वास टिकवण्यासाठी प्रामाणिकपणे कार्य करणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. निवडणुकीत मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करणारा विकास आराखडा मांडत ते प्रचाराला त्यांनी सुरुवात केली आहे. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव कृष्णा रामप्यारे उपाध्याय, राहायला विष्णुनगरमध्ये, अदिती अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 201. आणि माझ्या पालघर शहराचं जे उमेदवारी चालू आहे सर्व पक्षाचं, तसंच मी पण पालघर नगर परिषद निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 11 ब मधून उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे. NCP पार्टीने माझ्यावरती जबाबदारी दिली, जी घड्याळ माझी चिन्ह आहे, त्यातून मी आपल्या लोकांना सांगू इच्छितो की मी या उमेदवारीचे फॉर्म भरले, मला सहकार्य करावं.
पालघरमध्ये शहरात सध्याची सर्वात मोठी गंभीर समस्या कोणती आहे?
सर, मला वाटते आपण पण पालघरचे आहोत म्हणून सर्वांना तुमची समस्या माझी पण आहे. माझी समस्या माझ्या वाड्याच्या लोकांची पण सेम आहे आणि पालघर जिल्ह्याचे पण सेम आहे. सर्वात मोठी समस्या आहे ती रस्त्याची. आपण बघितलं जे दुर्दैव आपलं पालघर शहरामध्ये होतं, जिल्हा होऊन किती वर्ष झालं तरी पण रस्त्याची काय परिस्थिती. आज जे काम दिसतात आपल्याला ते कामं नाही आहेत, ते फक्त मोठे वरिष्ठ येतील त्यांना त्रास होऊ नये त्यासाठी ते जे म्हणतात ना आपण त्या भाषेला वापरता येत नाही इथे बसल्यावर, म्हणून त्यासाठी ते काम केलेले गेले आहेत. बाकी रस्त्याच्या आणि घाण आपण जे बघतो, एक गोष्टी या इथून मी सांगू इच्छितो की जेव्हापासून आपलं सरकार दुसरी बदलली किंवा सरकार आली कुठली, आपला प्रत्येक पैसा जेव्हा आपण कुठे पण टाकतो त्या पैशातून स्वच्छता भारत अभियान, स्वच्छ भारत अभियानच्या माध्यमातून काही पैसे कपात केले जातात, तर तो पैसा आपला स्वच्छतामध्ये वापरला जातो. पण ती स्वच्छता आपल्याला भेटते का? पण ती स्वच्छता गरजेदार जी आपल्याला पाहिजे ती होत नाहीये, म्हणून त्याच्यासाठी आपण थोडासा प्रयत्न करणार आहे स्वच्छता आणि रस्ता आणि पाणी.
शहरातील पाणी पुरवठा नियमित व दर्जेदार ठेवण्यासाठी तुमची काय प्रतिक्रिया असेल?
बघा सर, आज जसं तुम्ही हे प्रश्न विचारला मला खूप बरं वाटलं, कारण की तुम्हाला माहिती असेल पालघर जिल्ह्यामध्ये, पालघर शहरामध्ये, आपल्या मनोर घाटामध्ये तिथूनच पाणी अख्खा मोठे मोठ्या शहराला जातोय. मी जर चुकीचं असेल तर मला माफ करा, कारण की मी एवढा मोठा माणूस नाही की मी सर्व गोष्टी इकडे सांगून देईल. पण एक एवढं सांगून इच्छितो की पालघरची समस्या माझी पण समस्या आहे. पण इथेच माझे काही मित्रमंडळी, काही परिवार, काही कुटुंबदार असे आहेत त्यांच्या घरात पाणी नाही. आज माझ्याकडे मी प्रचारात फिरताना मला जेव्हा जाणीव झालं की लोकांकडे बिलं येतात पण त्याचे पाणी येत नाही, पण त्यांनी कनेक्शन घेतलंय पण कनेक्शन त्याच्या घरापर्यंत पोहोचला नाही. फ्लॅटमध्ये राहणारा माणूस काय विचार करतो की त्याला पाणी त्याच्या घरात भेटावं, तर ते कसं दूर करता येईल. म्हणजे कधी पण आपल्याला माहिती असेल की पाणी जमिनीतूनच गेलेलं आहे, वरून पाणी गेलेलं नाही कुठे, वरून देव आपल्याला पाऊस पाडतो. जे पाणी खालून गेलं आहे तिथून काहीतरी रिक्वेस्ट करून, अर्जी देऊन आपल्याला सहकार्य करून, मोठे लोकांचे संपर्क करून ते पाणी आपल्यावर पोहोचवता येईल.
त्यासाठी थोडं चांगलं माणसाचं निवड करणं गरजेचे आहे.
सध्या पालघर शहरात वाहतुकीची कोंडी जोरदार प्रमाणात होत आहे, त्यासाठी काय उपाययोजना?
जी बघा, आपण जे बघतात वाहतुकीचे कोंडी, आज तुम्ही बघत असाल आपले पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या घरी पहिले एक बाईक होती, आज 4 बाईक प्रत्येकाच्या घरी झाली. कार एक होती तर मोठी गाडी बाहेर फिरण्यासाठी, छोटी गाडी गावात फिरण्यासाठी, असे 4 गाडी बाईक घर होऊन गेले. पण आपल्याला पार्क रस्ते तेवढेच आहेत, रस्त्याला रुंदी करण्यासाठी काही ठिकाणी होतात, काही ठिकाणी अडवून ठेवले. तर मी एकच करेल, विनंती करेल की जिथे वन वे करता येईल तिथे आपण वन वे करून टाकू, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. आणि हीच समस्या खूप मोठी आहे. आज आपण बघतो जेव्हा शुक्रवार बाजार असतो पालघरमध्ये, बघा मी इथे बोलणं योग्य वाटत नाही, पण यासाठी बोलतो की पालघर शहरामध्ये बाजार लावतात ते आपले लोकच लावतात, बाहेरचे लोक कोण लावत नाही. कारण की त्यांना शिकलेले आहेत पण नोकरी नाही, म्हणून ते लोक काय करतात, आपण रोजगारचे धंदा करतात आणि बाजार करतात आणि त्या बाजारामध्ये त्यांना इन्कम होते. पण तिकडे एवढी गर्दी होते, प्रचंड गर्दी होते. काही वर्ष काही महिन्यानंतरच मी बोलतो त्यांना तिकडनं हटवलं जाईल, म्हणून त्यांना पण एक जागा देऊन आपण वाहतुकीची समस्या काढता येईल. वन वे करणं खूप योग्य गरजेचं आहे. आज मोठ्या शहरामध्ये हेच होतंय की तिथे वन वे केलं जातात, मग लोकांना कळते की आज आपल्याला इथून जायचंच नाही मिळत, मग येणारे लोक येतील, जाणारे लोक जाणार नाही, तर दुसरी रस्ता दिला जाईल. वन वे हा खूप चांगला पर्याय राहील पालघरसाठी.
नगर परिषदेत पारदर्शकता वाढवण्यासाठी तुम्ही कोणती नवीन प्रणाली लागू करणार?
बघा सर, याच्यात मी बोलेल तर मी कदाचित माझा भरपूर लोक पकडून घेतील, तू पण मोठा आला रे हुशियार, म्हणून मी याच्यात एकच गोष्टी सांगेल. मी तुमच्या जे तक्रारी निवारण केंद्र असतात त्यासाठी आता मित्रांनो, की जो कोणी हा व्हिडिओ बघतोय त्यांनी एक एवढं लक्षात ठेवा की आता सर्व काही कामं ऑनलाईन केलं जातात. जे काही तक्रारी आहेत तुम्ही तुमच्या मंत्रीपर्यंत, संत्रीपर्यंत, मुख्यमंत्रीपर्यंत ज्यांना पोहोचवायचं आहे.